या भागात राहणाऱ्या रहिवाशांशी सुद्धा बोलणार आहोत. दादा, तू याच भागात राहतोस, कशी परिस्थिती असते रोज या ठिकाणी?
एकदम रोज सगळा ट्रॅफिकचा असा केऑस झालेला असतो, कारण आणि रोज आमची गैरसोय होते एक फक्त एक सिग्नल बंद असल्यामुळे. जोपर्यंत हा सिग्नल चालू होणार तोपर्यंत आम्हाला इथं रस्ता क्रॉस करायला रॉंग साईडने गाडी घालावी लागते आणि चालत जाताना देखील आम्हाला सारखं त्रास होतो, कारण हा मेन रोड हायवे असल्यामुळे इथे मोठे मोठी वाहनं येतात आणि आम्हाला रोड त्रास क्रॉस करताना खूप त्रास होतो.
आता काय तुमची मागणी आहे? तुम्ही या ठिकाणी राहता, दररोज अशा प्रकारचे वारंवार या ठिकाणी अपघात होत असतात, प्रशासनाला काही आवाहन कराल, मागणी कराल काही?
जरा इथे काहीतरी रस्त्याची वेगळी सोय, जसा फ्लायओव्हर किंवा एक फुटवे ब्रिज तरी द्यावा, जेणेकरून जे पादचारी आहेत त्यांना ॲटलिस्ट पुढे तरी जाता म्हणजे रोड क्रॉस करता येईल.
माझा नातू या शाळेत जातो एट वनमध्ये. आम्ही इकडनं येतो, इथं वळता येतं या बाजूला. इथं काहीतरी पाहिजे लावलं स्पीड ब्रेकर. अजिबात भीती वाटते मला इथं असं वळताना. लहान काय करायचं आम्ही? म्हणून माझं असं म्हणणं, इथं काहीतरी पाहिजे हळूहळू गाडी यायला, म्हणजे बरं वाटेल.
या ठिकाणी रिक्षा चालक आहेत. काका, काय सांगाल, तुम्ही नेहमी या रोडवरून जात असाल, काय नेमकं समस्या जाणवतात इथून जाताना?
या ठिकाणी जो रोड झालेला आहे हा चुकीचा झालेला आहे. इथं भयंकर ट्रॉफिक होते, रॉंग साईडने येणारे बससुद्धा खूप असतात आणि प्रथमेश बिल्डिंगसाठी किंवा हे Sai building Sai palace building आहे यांसाठी जे आहे रोड केलेलं नाही त्यांनी, ती लोकं सगळे वन वेनी म्हणजे रॉंग साईडने वरती जातात. फोर व्हीलरवाले असो, टू व्हीलरवाले असो, सगळे रॉंग साईडने जातात. एखादा जर वरून आला की तो ॲक्सिडेंट होण्याचे प्रमाण जास्त वाढणार आहेत, हेच मला सांगायचं आहे.
मगाशी पण इथे खूप मोठा अपघात झाला, असेच अपघात इथे वारंवार होत असतात, यासाठी नेमकं काय करायला हवंय असं तुम्हाला वाटतं की थोडेसे अपघात कमी होतील?
आता एकतर त्यांनी कुठून तरी आपलं वरून येणाऱ्यांसाठी जो जास्त उतार दिलेला आहे त्याचा स्पीड ब्रेकर वगैरे करणं, मोठे स्पीड ब्रेकर करणं गरजेचं आहे की त्याच्यामुळं गाड्या थोड्याफार स्लो होऊन गाड्या उताराने उतरतील.
नक्की या ठिकाणी जो स्लोप आहे तो पण खूप जास्त आहे आणि त्या त्यासाठी अपघातासाठी तो स्लोप कारणीभूत ठरतो असं वाटतं.
हो हो बरोबर आहे, तो स्लोपच कारणीभूत आहे, त्यामुळं तिथं स्पीड ब्रेकर देणं हे योग्य आहे.
या ठिकाणी आपण इथल्या रहिवाशांची सुद्धा बातचीत केली आहे. या सगळ्यावरून तरी एक गोष्ट प्रामुख्याने जाणवतीये, ती म्हणजे हा जो उतार आहे, तुम्ही माझ्या मागे हा जो रस्ता बघताय, आत्ताही पाहिलं तर या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये ट्रॅफिक असल्याचं पाहायला मिळतंय. त्याचबरोबर असे रॉंग साईडने जाणारे लोक आहेत, त्यामुळे खरं तर या ठिकाणचं ट्रॅफिक जास्त वाढतं आणि अपघात होण्याची शक्यताही जास्त वाढते. चौकात जो सिग्नल आहे तो सिग्नल सुद्धा बंद आहे, त्यामुळे या ठिकाणचं जर ट्रॅफिक कमी करायचं असेल आणि अपघात टाळायचे असतील तर या रस्त्याचं नियोजन करणं सगळ्यात जास्त गरजेचं असल्याचं इथल्या रहिवाशांचं मत आहे. पुण्याहून Samruddhi Jadhav, top news Marathi.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म। ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना। हुँ?
Manikchand Oxyrich, proudly Indian.